आणि शहरातल्या जनतेला लागून राहिलेली होती आणि म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्या समोर माझी भूमिका स्पष्ट करण्याच्या साठी या ठिकाणी मी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे खर तर या निवडणुकीला मी सामोरं जावं ही माझी व्यक्तिगत भूमिका नव्हती पण ज्या पद्धतीनं जनतेमधन जो आवाज एक निर्माण झाला या शहरातील ग्रामीण भागातील जनता असेल या शहरातील व्यापारी असतील विविध क्षेत्रामधली जे सगळी जनता आहे या जनतेनं सातत्यानं माझ्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी आग्रह धरला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण ही निवडणूक लढली पाहिजे जनतेच्या जो कौल आहे तो आपण स्वीकारला पाहिजे ही भूमिका शहरवासियांनी इथल्या जनतेनं त्या ठिकाणी घेतली आणि मग सातत्यानं हा आग्रह गेले अनेक दिवस त्या ठिकाणी वाढत राहिला रा। आणि जवळजवळ आता निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याचा सोमवार शेवटचा दिवस आहे शेवटच्या दोन तीन दिवसावर या हो ठिकाणी हा विषय शिल्लक राहिलेला आहे खर तर या शहरामध्ये ज्या पद्धतीनं जो भ्रष्टाचार आहे नगरपंचायतीच्या माध्यमातन जे एक भ्रष्टाचारी टोळी आहे एक गँग आहे आणि या गँग पासून या टोळीपासून या शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी मुक्तता हवी आहे आणि म्हणून भयमुक्त भ्रष्टाचार मुक्त कणकवलीकर अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे आणि हे सामोरं जात असताना सगळी राजकीय पातप्राणी म्हणा हे सगळं बाजूला ठेवून सर्व पक्षांना एकत्रित घेऊन एक शहर विकास आघाडी की त्या ठिकाणी आम्ही स्थापन केलेली आहे वार्ड वॉर्डमध्ये सतराही नगरसेवक त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि खरं तर काँग्रेस से असेल राष्ट्रवादी असेल राष्ट्रवादी अजित पवारगड असेल शिवसेना शिंदे सेना असेल भारतीय जनता पार्टी असेल आर पी आय असेल वंचित आघाडी असेल भारीप असेल ह्या सगळ्यांना त्या ठिकाणी आणि जनतेला एकत्र घेऊन शहर विकास आघाडी करण्याचा माझा एक, एक प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं आहे सगळ्याच लोकांना मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण या सगळ्या राष्ट्र शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी आपण पाठिंबा द्यावा आणि कुठेतरी या शहरातल्या परिवर्तनाला त्या ठिकाणी सज्ज व्हावं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली हा या संपूर्ण आघाडीचा शहर विकास आघाडीचा एक नारा आहे आणि कुठेतरी कराना एक मोकळा श्वास जो हम करे सो कायदा या जो शहरामध्ये आहे ज्या पद्धतीनं सत्तेचा माज हा ज्या सत्ताधाऱ्यांना आलेला आहे हा माज उतरवण्यासाठी सगळ्या जनतेनं त्या ठिकाणी एकत्र यावं कारण जवळजवळ तेरा हजार किंवा त्याच्यापेक्षा अधिक हे मतदार या शहरामध्ये आहेत आणि या सगळ्याच मतदारांना ऐंशी टक्के मतदान होईल या सगळ्या मतदारांना मी या निमित्तानं आवाहन करतो की आपण सगळेजण एकत्र या आणि कुठंतरी या सगळ्या दहशत दहशतवादी जी प्रवृत्ती आहे जी जो भय आहे जो भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचारातनं कणकोलीकरांना त्या ठिकाणी मुक्त करूया खर तर गेले आठ वर्ष पाच वर्ष दोन हजार अठरामध्ये ही निवडणूक झाली त्याच्यानंतर तीन वर्ष प्रशासकीय कारभार होता जवळजवळ वर्षी पन्नास कोटीपेक्षा अधिकचा निधी हा या शहरावर आला जवळजवळ गेल्या आठ वर्षामध्ये चारशे कोटी रुपयापेक्षा अधिकचा निधी शहरावर खर्च झालेला आहे पण हा निधी नेमका गेला कुठे नेमका कोणाचा विकास झाला हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे कणकोली की जनता दुर्बिण घेऊन या चारशे कोटीच्या निधीच्या शोधामध्ये आहे आणि या सगळ्या जो हा जो काही कारभार आहे या कारभाराच्या बाबतीमध्ये जनतेमध्ये असंतोष आहे खऱ्या अर्थानं जर जन कणकोलीकरांचा विकास करायचा असेल कणकोलीकरांना मूलभूत जर सुविधा द्यायची असतील रस्ते वीज पाणी आरोग्य शिक्षण आणि जर त्या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त जर कणकोली करायची असेल तर शहर विकास आघाडी हा पर्याय या ठिकाणी जनतेच्या समोर आहे आणि अतिशय चारित्र्यवान तरुण तडफदार अशा प्रकारचे उमेदवार हे संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी दिले दिलेले घेत जात आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या शहराच्या विकासाची सर्वांगीण जबाबदारी कुठंतरी आम्ही शहर म्हणजे त्या ठिकाणी शहराचे मालक आहोत अशा पद्धतीनं आज सत्ताधारी वागताय छोट्या छोट्या दाखल्यांसाठी कामांसाठी त्या ते ठिकाणी त्यांचा पक्ष विचारला जातोय त्यांच्या त्यांना त्या ते ठिकाणी दहशत निर्माण केली जाते आणि कुठंतरी आम्ही सत्ताधारी आहोत आमचं कोणी त्या ठिकाणी वाकडं करू शकणार नाही आणि आम्ही सांगू तेच त्या ठिकाणी होणार आहे हा जो काय भ्रम आहे लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा पवित्र हक्क दिलेला आहे या पवित्र हक्कामधनं त्या ठिकाणी हा हे जे परिवर्तन आहे हे परिवर्तन त्या ठिकाणी हटर आहे आज मी शहरातल्या जनतेला एवढंच सांगतो की मोठ्या प्रमाणामध्ये पैसा त्या ठिकाणी येणार आहे आणि या पैशाच्या जोरावर आपण कणकवली विकत घेऊ शकतो हा सत्ताधाऱ्यांना एक माज आहे आणि हा माझ खऱ्या अर्थानं आपल्याला उतरावा लागेल कारण ही कणकवली एक लौकिक आहे एक राजकीय सांस्कृतिक आध्यात्मिक सगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवर असलेलं अशा प्रकारचं एक शहर आहे आणि म्हणून या शहराचं पुन्हा एकदा लौकिक निर्माण करण्याचं काम एक माणुसकीचं वातावरण एक स्नेहभावाचं वातावरण एक आपुलकीचं वातावरण निर्माण करण्याचं काम हे त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत खरं तर ही आपले परमपूज्य भालचंद्र महाराजांची ही पुण्य नगरी आहे आप्पासाहेब पटवर्धनांची ही कर्मभूमी आहे आणि या सगळ्या भूमीमध्ये कुठंतरी एक आदर्शवत असं काम हे सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हावं या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा हा प्रयत्न या सगळ्या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आहे मी तर आपल्याला ती शहर विकास आघाडी निर्माण केलेली आहे सगळ्या पक्षांकडे त्या ठिकाणी मी पाठिंबा मागतो भारतीय जनता पार्टीला पण सांगतो की आपणही माझ्या या पॅनल शहर विकास आघाडी पॅनलला त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा खरी गरज आहे सत्तेमध्ये परिवर्तन करणं लोकांना त्या ठिकाणी मोकळा श्वास या भ्रष्टाचारात त्या ठिकाणी लोकांनी बाहेर हो। यावं ही भूमिका या निमित्तानं आहे आणि मला विश्वास आहे की मागचा जो माझा पराभव होता तो फार थोड्या मतानं त्या ठिकाणी झालेला होता थोडस त्या ठिकाणी जे मागच्या पाच आठ वर्षापूर्वी झालं त्यामध्ये सुद्धा आता लोकांनी उठाव केलेला आहे आणि कुठंतरी आम्ही या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी बदल करणार ही भूमिका जनतेने त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे लोकांना त्या ठिकाणी वाटते की परिवर्तन त्या ठिकाणी झालं पाहिजे बदल झाला पाहिजे आणि विरुद्ध जनशक्ती हे या मतदारसंघामध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळेच मी सोमवारी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल करणार आहे सतराच्या सतरा मधील सगळे नगरसेवक त्या ठिकाणी उमेदवारी दाखल करणार आहोत आणि मला विश्वास आहे की जनतेचा पूर्ण पाठिंबा या निमित्तानं मिळेल आणि एक वेगळा इतिहास कणकवलीची जनता त्या ठिकाणी या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं घडवेल कारण एक स्त्याचं जे वातावरण आहे ते झालं पाहिजे प्रत्येक माणसाला या शहरामध्ये सन्मानानं व्यक्त आलं पाहिजे याच्यासाठीचा हा त्या ठिकाणी लढा आहे आणि म्हणून या लढ्यामध्ये सर्वांनी जनतेनं त्या ठिकाणी सहभागी व्हावं आपला आशीर्वाद त्या ठिकाणी आम्हाला द्यावा हे या निमित्तानं मी आपल्या समोर या ठिकाणी भाई आता आपण आपण की करत असताना भाजपा आणि म्हणजे शिंदे सुद्धा आपण बोलवत आहे मात्र आपल्या वरिष्ठांनी यापूर्वी जाहीर केले म्हणजे खासदार विनायकराव असतील वैभव नाईक असतील किंवा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील ते आपण शिंदे गटासोबत जराही जाणार नाही आणि भाजप आणि शिंदे गट यांना एकत्रित घेऊन कोणती निवडणूक लढणार नाही असं त्यांनी जाहीर केलेलं असताना आपण सांगताय की त्यांनी आपल्यासोबत यावं मी पहिल्यांदाच सांगितलं आपल्याला राजकीय पक्षाचं भूमिका बाजूला ठेवून या ठिकाणी एक शहर विकास आघाडी मग याच्यामध्ये सगळेच त्याच्यामध्ये असतील आणि म्हणूनच आम्ही शहर विकास आघाडी करतोय आम्ही कुठल्याही पक्षाचं चिन्ह घेऊन ही निवडणुकीला सामोरं जात नाही आमचं चिन्ह हे वेगळं अपक्ष अशा पद्धतीचं शहर विकास आघाडीचं चिन्ह घेऊन आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत आणि याच्यामध्ये सगळ्यांचाच सहभाग हा त्या ठिकाणी असणार आहे आणि म्हणून मला मी म्हणालो ना भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांचे जे नेते असतील पालकमंत्री असतील खासदार राणेसाहेब असतील प्रदेशाध्यक्ष रवींद्रजीत चव्हाण असतील किंवा जे इतर पक्षाचे जे सगळे प्रमुख लोक आहेत या सगळ्यांनी या शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यावा जेणेकरून या शहरामध्ये परिवर्तन व्हावं खऱ्या अर्थाने या शहराचा विकास व्हावा आणि जो शहराचा लौकिक आहे हा लौकिक त्यानिमित्तानं जपला जावा हा प्रामाणिक प्रयत्न या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे आपण की भाजपला सुद्धा द्यावा भाजपाचे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि उर्वरित सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार जे असतील ते उद्यापर्यंत अर्ज भरतील त्यातले दहा जण भरले अर्ज भाजपाचा पाठिंबा तुम्हाला मिळणार नाही हे यातून सिद्ध होतय आहे पक्ष म्हटल्यानंतर शिंदे शिवसेना शिंदे शिवसेना ही शहर विकास आघाडीमध्ये सामील होऊन तुम्हाला पाठिंबा देणार काय मी आपल्या आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आवाहन करतोय भारतीय जनता पार्टीला इतर पक्षांना सगळ्या पक्षांना की आपण सगळे एकत्र येऊया मी मगाशी म्हणालो की एक जी टोळी आहे भ्रष्ट या टोळीच्या विरुद्ध आपल्याला त्या ठिकाणी कणकोलीच्या जनतेला वाचवायचा आहे त्यांचा जो त्यांची जी, जी लूट होते त्याला जे अतिशय म्हणजे तुझा पक्ष कुठचा तुझ काय काम आहे कसं त्या ठिकाणी मी अडवणार ते मग बिल्डर असतील बांधकाम व्यावसायिक असतील जमीन मालक असतील या शहरामधली जनता ही या सगळ्या कारभाराला त्या ठिकाणी त्रस्त झालेली आहे आणि म्हणून कुठेतरी परिवर्तन व्हावं आणि हो। भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त शहर व्हावं ह्याच या मागची हा सगळा आमचा उद्देश आहे मी आपल्याला सांगतो भारतीय जनता पार्टीला सुद्धा माझी सांगणं आहे की आपण त्या ठिकाणी या शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यावा आर एस एस असेल आर एस एसने द्यावा आम्ही कुठलंही त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण करणार नाही सर्व समावेशक सगळ्या लोकांना घेऊन जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना सगळ्या अठरा अठरा पगड जातींना घेऊन त्या ठिकाणी केली तशा पद्धतीने आम्हाला एक राज्य तशा प्रकारची ही सत्ता तशा प्रकारचं परिवर्तन आम्हाला त्या ठिकाणी करायचं तशा प्रकारचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आपल्याला शहरामध्ये त्या ठिकाणी काम करायचं भाजी आपण या समोर भाजप भाजपाविरोध घडत असताना भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी किंवा हो। आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी आपल्यासोबत यावं असं आवाहन करत आहे काही नाराज चेहरे आपल्याकडे आलेत का निवडणुकीची प्रक्रिया ही त्या ठिकाणी सुरू आहे अनेक पक्षांमध्ये किंवा अनेक उमेदवार इच्छुक आहेत प्रत्येक ठिकाणी इच्छुक उमेदवारांची गर्दी आहे अनेक पक्ष एकत्र येत असताना विचारांचं आदान प्रदान होणं किंवा तशा पद्धतीनं ऍडजस्टमेंट होणं हे त्या ठरलेल्या वेळामध्ये कदाचित शक्य होत नाही पण तो एक प्रयत्न आहे सगळ्यात पक्षामध्ये अशा पद्धतीनं ना अनेक इच्छुक उमेदवार असल्यामुळे कुठंतरी एखादा नगरसेवक होणार एखादा त्या ठिकाणी नगराध्यक्ष होणार आणि त्यामुळे जे जे इच्छुक आहेत त्याच्यामध्ये काही ना काही लोक नाराज राहणारच आहेत गाना त्या नाराजांना त्या ठिकाणी बरोबर घेतलं जाईल तर ते एक असतील तर त्यांना त्या ठिकाणी बरोबर घेतलं जाईल सामावून घेतलं जाईल पण मी आपल्याला म्हणालो की माझे सतराच्या सतरा उमेदवार हे त्या ठिकाणी आजही त्या ठिकाणी तयार आहेत आणि नगराध्यक्षाचा पदाचा उमेदवार म्हणून सगळ्या शहरवासियांनी सातत्यानं मला त्या ठिकाणी आपणच ही भूमिका घेतली पाहिजे आपणच पदाचा चेहरा असला पाहिजे तरच हे परिवर्तन होऊ शकतं हा विश्वास जनतेनं मला त्या ठिकाणी दिला आणि म्हणून मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्या ठिकाणी उतरलेलो आहे आणि मला विश्वास आहे त्या जनतेच्या आशीर्वादावर प्रेमावर त्या ठिकाणी मी विजयी मोठ्या मतदिक्यानं या शहरामध्ये मत त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून विजयी होईल काही दिवस आपण गप्प होता अशी चर्चा होती की आपण भाजपमध्ये प्रवेश करणार शिंदे अशी चर्चा होती त्याबद्दल काय नाही मी त्या ठिकाणी हा जो काही सगळा जो जनतेचा जो माझ्या माझ्यामागे सातत्यानं तुम्ही उभे राहा अशा प्रकारची सातत्याने जी मागणी होती या मागणीमध्ये मी त्या ठिकाणी विचार करत होतो की नेमकं कशा पद्धतीने आपण या लोकांच्या मागणीच्या समोर गेलं पाहिजे किंवा काय आपल्याला नेमकं करावं लागेल आणि म्हणूनच मी त्या ठिकाणी शहर विकास आघाडी हा त्या ठिकाणी आग्रह धरला आणि शहर विकास आघाडी धरल्यामुळे त्या ठिकाणी सगळे लोक या सगळ्या आघाडीमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत आणि म्हणून तुम्हाला येताना दोन तारीखला मतदान होईल आणि तीन तारीखला एक एक इतिहास घडवणारा निर्णय एक परिवर्तन या शहरामध्ये आपल्याला होताना दिसेल थे थे। वुणी ना मी जनतेने जो जनतेने जी मागणी केली संदेश परकर यांनी ही निवडणूक लढवावी यामुळे त्या ठिकाणी मी त्यांना असं सांगितलं होतं की सतरा उमेदवार हे तुम्ही एक संघपणे द्या त्याच्यामध्ये एकाच वॉर्डामध्ये दोन उमेदवार तीन उमेदवार असं झाल्यामुळे मागच्या वेळी आपण त्या दोन हजार अठराच्या निवडणुकीचे साक्षीदारात त्यामुळे पहिल्यांदा त्या ठिकाणी सतरा उमेदवार आपण एक संघपणे एकाच एक अशा पद्धतीनं त्या ठिकाणी उभे करा आणि मगच मी, मी त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जाण्याबाबत निर्णय घेईन आणि म्हणून मी त्याबाबतची जी माझी जी रणनीती होती जी स्ट्रॅटेजी होती त्या पद्धतीनं मी याबाबतची सगळी चर्चा ही प्रत्येकाशी त्या ठिकाणी करत होतो आणि त्याच्यातनं आताही तुमच्या समोर मी आलो कारण दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहे तुम्ही अनेकदा पत्रकार म्हणून माझ्याकडे आलात तुम्ही पार्कर बोला या विषयावर मी त्यावेळी तुम्हाला सांगितलं ना योग मी योग्य वेळी त्या ठिकाणी ह्या विषयावर पत्रकार परिषद घेऊन सगळ्याच पत्रकारांच्या समोर मी बोलेन आणि म्हणून मी आज हा निर्णय घेतलेला आहे जनतेच्या खातर जी या शहरातली जी सगळी जनताची त्रस्त आहे या सगळ्या गोष्टींच्यामुळे त्यांनी सांगितल्यामुळे मी ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे आणि शहर विकास आघाडी म्हणून एक सक्षम पर्याय टोळीच्या विरोधात सतरा उमेदवार दिशा असणार एखाद्या आम्ही अपक्ष लढवतो ना तेच सांगतो आमचं नाही नाही आम्ही कुठल्याही राजकीय पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढणार नाही समर्थ न्यूज चॅनेल वर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वर क्लिक करा आणि रहा अपडेट